मध्य प्रदेशातील एका गावातील रहिवासी मागील वर्षभर एका दगडी गोळ्याच्या स्वरूपातील वास्तूचे कुलदैवत म्हणून पूजन करीत होते. मात्र याचबाबत आता एक थक्क करणारा खुलासा झालेला आहे. गावकरी ज्या सापडलेल्या दगडी गोळ्यांची पूजा करत होते ते दैवी नसून चक्क एका डायनासोरचे जीवाश्म अंडे असल्याचे समजत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कुलदैवत आपल्या शेतजमिनीचे आणि पशुधनाचे संकट आणि दुर्दैवापासून रक्षण करतील या समजुतीनुसार धाराच्या पडळ्यातील गावकरी शेती करताना सापडलेल्या दगडांची काकड भैरव किंवा भिलाट बाबा म्हणून पूजा करत होते. गावातील रहिवासी वेस्ता मंडलोई यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार असे म्हटले की, आम्ही भिलाट बाबांना नारळ अर्पण करायचो आणि पूजा करायचो. गावकरी पावसात बकऱ्यां बकऱ्याही अर्पण करायचे. मात्र तज्ज्ञांच्या पथकाने जेव्हा गावाला भेट दिली तेव्हा हे दगड लाखो वर्ष जुनी डायनासोरची अंडी असल्याचे लक्षात आले. लखनौच्या बिरबल सायनी इन्स्टिट्यूट ऑफ पॅलेसोनियसच्या तज्ज्ञांनी नुकतीच या क्षेत्राला भेट दिली तेव्हाच तेथील रहिवाशांना समजले की ते ज्या दगडी गोळ्याची पूजा करत आहेत ते डायनासोरच्या टायटॅनोसॉरस प्रजातीचे अंडे आहे. डायनासोर जीवाश्म राष्ट्रीय उद्यानात विविध जुन्या काळातील जीवाश्म साठवले जातात. जिल्ह्यात आतापर्यंत अशी दोनशे पन्नासहून अधिक डायनासोरची अंडी सापडली आहेत. मध्य प्रदेशातील नर्मदा खोऱ्यात डायनासोरची चांगली संख्या होती असे मानले जाते. शास्त्रज्ञांचा असा अंदाज आहे की डायनासोर सुमारे एकशे पंच्याहत्तर दशलक्ष वर्षापासून पृथ्वीवर फिरत होते.